नमस्कार, सोनम्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाशिवरात्री निमित्ताने झटपट शेंगदाणे बर्फी कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. पाहू शकता, अगदी मऊ अशी आपली बर्फी बनवून तयार आहे. अगदी तोंडात टाकता विरघळणारी बर्फी काही मिनिटात कशी बनवायची या रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत पहा. एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत इथे. हे भाजलेले शेंगदाणे आहेत. जर कच्चे घ्यायचे असले तरी पण चालेल, ते भाजून असं वरचे हे कवर काढायचं आपण. तर मी इथे काढलेलं आहे बघा. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर हे शेंगदाण्याचं कूट मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तर बारीक करताना काय करायचं, कमी जास्त करून असं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घ्यायचं, नाहीतर काय होऊ शकते, एखादा शेंगदाणा राहू शकतोय. तर हे मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तर गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात आपल्याला साखर घालायची आहे. अर्धी वाटी मी साखर घातलेली आहे. साखरेच्या निम्मा आपल्याला पाणी घालायचं आहे. पहा इथे. तर हे हलवायचं आपल्याला. पाक घट्ट करायचं नाही आहे आपल्याला, एक तारी करायचं आहे. पाक आपल्याला सारखा हलवायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटात आपला पाक होतोय. तर बघूया आपण, थोडासा व्हायचा आहे अजून. तर आपण हे एकसारखं हलवून घ्यायचं, नाहीतर खाली साखर परत आणि साखर बनवू शकते. जे आपण शेंगदाण्याचं कूट बारीक केलेलं आहे ना, तो आता त्यात आपण घालून घ्यायचा. एकसारखं हलवायचं, नाहीतर गिटळ्या होऊ शकतात. मुलांसाठी पण हे पौष्टिक आहे. मुलं लाडू पण खात नाहीत तर त्यांना असं करून दिलं तरी चालेल. तर गिटळ्या काय आपल्या झालेल्या नाहीत, पाक एकदम बरोबर झालेला आहे आपला. हे आपण शिजवून घ्यायचंय याच पाकात. शेंगदाण्याचं कूट पण बघा आपलं बारीक झालेलं आहे, मोठं नाहीये. शेंगदाणे आपला एकही कुठं दिसत नाहीये यात. याप्रमाणे तुम्ही बारीक करायचं आहे. तर हे एकसारखं हलवून घ्यायचं. आता आपण काय करायचं, यात दुधाची शाई घालायची थोडी. दुधाची शाई घातली ना खूप छान बर्फी होती आपली. हे आता पातळ झालंय, हे आपण यातच आटवून द्यायचं आहे. तर रंग पण बदललेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. 1-2 चमचे आपल्याला यात तूप घालायचे.
टेस्ट खूप छान येते तुपाने याला. तर आपलं हे मिश्रण झालेलं आहे बर्फीसारखं. यात तुम्ही मिल्क पावडर पण वापरू शकता, तर मिल्क पावडर काही मी वापरलेलं नाही आहे. यातच आपण सुंठ पावडर घालायची. वेलची पावडर घातली तरी चालेल, मी ते सुंठ पावडर घातलेली आहे, किंवा दोन्ही जरी घातले तरीही चालेल, खूप स्वाद छान लागतो. आता आपले हे झालेलं आहे, आपण याची पुढची प्रोसेस करून घेऊया. तर मी ते ह्या पेपरवर घेतलेलं आहे काढून आणि आपल्याला हे असं पसरवायचं आहे. थंड झाल्यानंतर आहे ना, याप्रमाणे मोकळं जे खोकं असते ना मिठाईचं, माझ्याकडे मिठाईचं खोकं होतं, त्यात मी बटर पेपर खाली घातलेला आहे. इथे पाहू शकताय, तेवढ्या मापाने आपण कट करायचा, त्यात बटर पेपर घालायचा आणि हे त्यात वतायचं, म्हणजे आकार पण आपला छान येतोय बर्फीला. आणि याप्रमाणे आपण बर्फी सेट करून घेऊया. तर याच्यावर आपण काजूचे तुकडे करून घालायचे छोटे छोटे शोसाठी, आणि चमच्याने असे आपण हे सेट करून घ्यायचे, म्हणजे हे काजूचे तुकडे निघणार नाहीत, एकदम व्यवस्थित वाणी बसतील. आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला हे बर्फी फ्रीजमध्ये ठेवायची सेट होण्यासाठी. तर 10 मिनटे झालेले आहेत, आपण याचे आता काप करून घेऊया, नाहीतर काय होते परत आपल्याला हे काप करता येणार नाहीत. तुम्हाला जे आकाराचे पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, लहान मोठे. ही बर्फी 10 ते 15 मिनिटात बनते आपली आणि चवीला पण खूप छान लागते. तर आपली बर्फी झालेली आहे. अजून एक 10 ते 15 मिनिटे आपण ही फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवूया. मग त्यानंतर आपण हे एका डिशमध्ये घ्यायचे आहे. तर आपली बर्फी तयार झालेली आहे. तर महाशिवरात्रि स्पेशल बर्फी केलेली आहे. तर मऊ किती झालेली आहे पाहू शकता तुम्ही इथे. अगदी लहान मुलं किंवा आजी आजोबा पण हे खाऊ शकतात. छानच झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि सोनम रेसिपी या यूट्यूब पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.